मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये जे काही आता चाललं आहे यावरनं हेच कळून येतं की निकीला इथे हुकुमशाहीच चालवायची आहे आणि तिला इथे दादागिरी करूनच राहायचं आहे. तर मित्रांनो, खूपच साधी गोष्ट आहे की कॉमन एरियामध्ये असलेल्या तिच्या सामानाबद्दल भरपूर वेळा बोलण्यात आले होते की तिने तिचे सामान आपल्या जागेवर ठेवायला पाहिजे, पण ते तसेच तिथे असल्यामुळे शेवटी पंढरीनाथ यांनी ते सामान सरकवायचा प्रयत्न केला. पण जसा त्यांनी हा प्रयत्न केला त्याबरोबरच निकी भडकली आणि त्यानंतर तिने जो विस्फोट केला आहे ते तर बघण्यासारखंच होतं, कारण इथे तिने सगळ्यांच्या बेड्सवर जाऊन सगळ्यांचे कपडे तिथनं काढलेले आहे आणि सगळ्यांच्या वस्तू तिने फेकल्या आहे इकडे तिकडे, कारण तिचं म्हणणं आहे की तिची पर्सनल स्पेस डिस्टर्ब झाली आहे, त्यामुळे तिने अख्ख्या घराची पर्सनल स्पेस डिस्टर्ब केली आहे. आणि मित्रांनो, या सगळ्या गोष्टींचा परिणाम मात्र झाला आहे इरिना आणि योगिता या दोघींवरही. तर मित्रांनो, आपल्याला चांगल्यानेच माहिती आहे की योगिताला तर आधीपासूनच आता घरामध्ये त्रास व्हायला लागला होता, हे तिने जाहीर केलंच आहे, पण त्याचबरोबर आता इरिनाला सुद्धा खूप त्रास होतोय या सगळ्या वागण्याचा. तर मित्रांनो, इथे बाकी लोकांनी पण खूप समजवायचा प्रयत्न केला आहे, पण निकी समजण्यापलीकडची आहे हे दिसूनच येत आहे. तर इथे आणखी काय काय होणार आहे या सगळ्या गोष्टी तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि तुमचे मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळू द्या.